महाराष्ट्र कर्नाटक भाविकांची गुरुमाऊली असलेले श्री क्षेत्र पंत बाळेकुंद्री महाराज यांचा उत्सव मोठ्या उत्साहात व दिमाखात झाला. तीन दिवस चाललेल्या उत्सवाला लाखो भाविकांची उपस्थिती दर्शवली होती. रात्रंदिवस श्रींचं नामस्मरण तसेच भजनात भाविक मग्न झाले होते. श्री यमुनाक्का अन्नछत्र या ठिकाणी भाविकांसाठी भोजनाची तसेच चहा नाश्ता यांचं वाटप करण्यात आलं होतं. उत्सवाची सुरुवात प्रेमध्वज मिरवणुकीने झाली. प्रेमध्वज श्रीपंतवाडा समादेवी गल्ली बेळगाव इथून निघून दुपारी दोन वाजता श्री क्षेत्र बाळकुंद्री वाड्यामध्ये पोहोचली. सायंकाळी पाच वाजता पंतवाडा श्री क्षेत्र बाळेकुंद्री इथून मिरवणूक निघून रात्री आठ वाजता प्रेम ध्वजारोहण होऊन उत्सवाची सुरुवात झाली. गुरुवारी पहाटे पाच वाजता श्रींचं पुण्यस्मरण कार्यक्रम झाला. सकाळी सात वाजता श्रींची पालखी गावातून श्रीपंतवाड्यातून समारंभाने निघून अमराईतील श्रीपंत स्थानी आली. तसेच रात्री नऊ वाजता आठ ते बारा पालखी सेवा झाली. शुक्रवारी दहा रोजी अकरा वाजता झाला. यावेळी लाखो भाविकांनी याचा लाभ घेतला. दुपारी तीन ते पाच प्रेमानंद टिपरी कार्यक्रम झाला. सायंकाळी सहा वाजता श्रींची पालखी अमराईतील पूज्यस्थानातून जाऊन गावातील वाड्यात पोहोचली आणि कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी स्वयंसेवक, सेवेकरी, पोलीस प्रशासन यांचं या उत्सवाला सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवीसह सुनील कुंभार.